नमस्कार भावांनो, बहिणींनो. काय करायचं, भाकर टाकाय गेली, लईच पोळलं अहो मला, जबरच पोळलं, बोटच माझं भाजलं. भाकरी चालू आहे बघा बाजरीच्या. आणि आज मी नवीन तवा ठेवलेला आहे, काळा मीठच झालाय बघा भाकरीनं. औ.
माझी बांगडी.
हम्म.
बांगडी.
बांगडे वी.
माझी.
ए.
बसते.
बसतीस का? बरोबर.
नाही माझी.
झालं का नाही जेवण सांगा तुमचं. हाताला लय जबर पोळे, आता भाकर उलटू वाटत नाही बघा, असं माझ्या बोटाला पोळे. कशा आहे त्या भाकरी खमंग खमंग बाजरीच्या. गारवा सुटलाय आता. भाकरी खायची असेल तर फक्त बाजरीचीच खायची व. हा. भाजली बघा भाकर. आणि तवा काय झालंय ते मी हे करून घेतलं या गॅस का नाही दुरुस्त, ते लगेचच भाजतंय. खालचं थापूस तर वरची बसते, खालची थापाय उरकत नाही पण वरचं बसतंय. पोरांनो हो बाहेर चला, कालवा करू नका किरकिर किर, हो बाहेर तुम्ही. खाल्लंय ना आता पोट भरून, नाही का बाहेर?
दूध खाल्लं.
हा, दूध खाल्लं.
दुधाचा काळा खायचा.
होय, द्यायचा काला करून खायला.
आधी दूध पिलो.
होय.
दूध पिलो. अंडा खाल्ला.
अंड बी खाल्लो का? लगा आमच्या आणू लय खाते लगा, शाने लगा.
दुधाला नेते काय?
औ, नेलं की दूध ती किटली आपली.
दुधाला.
ठेव तिथं घासायचे.
भांड्यात ठेव. तिला पाणी दे त्या तांब्यानं ते.
पाणी घे मला शिका.
पाणी संपलं.
पाणी आहे का त्याच्यात?
हाय हाय.
नितळती एका.
हम्म.
गोष्ट घे नको.
खोटं बोलायचं.
ओय, खोटं बोलायचं नाही. लई देता या.
कॉपी करायची नाही.
हा वट्यात.
कुठं?
हांड्यातलं तांब्यात, हांड्यातलं तांब्यातलं बघुल्यातलं बस झालं.
बस आता. एक भरून घे.
कुणा कुणाच्या झाला स्वयंपाक सांगा. माझा झाला बघा, कोबी केला, आता भाकरी चालू आहे त्या.
अजून गव्हाचं दळण करायचं आहे.
तया मला ती
वाव. पीठ नसतं, चला निघा बाहेर.
मला भाकरी करायची.
हा, भाकरी करायच्या करायच्या टायमिंगला जाशील तोंड दडवून कुठतरी. अगं ताय मला सांगते आणि करू काय आणि मला येतं काय आणि करत बच्चा खेळायला पिठी तर काय सुका जायवी.
मम्मी दी
हा डी.
दी
आबा हानत्याला.
आपण मस्त असं
भाकरीचा पुसून घेतला होता बरं का मित्रांनो गॅस, पण असं गॅस होतोय बघा भाकरी करताना. आता भाकरी करायच्या, गॅस पुसायचं, भांडे घासायचं, धुणं धुयाचं, मग जनावराकडे जायचं.
मस्त झालं काढायचं.
सुख नाही बाईच्या जातीला, कुठंच सुख नाही. घरातलं बघायचं, रानातलं बघायचं, बाहेरचं बघायचं. पण जबर पोळं येतात मला, चिटकूनच बसलं बघा. आणि डाव्या हाताने काय भाकर उलता येते का? उजव्या हाताने उलटावं लागते. काय होतंय पोरांना? तर मागं मागं सर वाप पोळती.
पण
पोळी होत.
नाही.
वाव.
मी फोटो काढला.
कोणाचा काढला फोटो? बरं झालं.
मी हाय ना एक मम्मीचा फोटो काढला.
होय. नाही, तुम्ही कॅमेरामॅनच व्हा आता फोटो काढायला.
राख पडल.
रॅक पाडशील बाबा.
माझी पजा. Bye bye bye.
तुम्ही काय केल्या, चपात्या केल्या का भाकरी केल्या, सांगा कमेंट मध्ये. आणि कुणा कुणाला बाजरीची भाकरी आवडती, या नक्कीच खायला. राहू दे रे दा.
मला पाहिजे.
नाही.
इकडं का करायचं, दूध ठेवलं बघा मित्रांनो, उतूच गेलं, लय अवघड झालं आज. त्यांनी म्हणलं जरा वरचं दूध ठेवल्यावर खालचं काम कमी करावं. पोरीने बघा सांडलं म्हणून मी गेली खाली वाकाय, तर वर दूध बसा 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 उतू गेला. तर काय उतू गेल्यावर काय बोलून बी ना ना मारून बी ना हाणून बी ना.
चांगलं असतं होतं गेलं.
आ चांगलं असतं की म्हणा, पण गेल्यावर तळमळ होते का नाही?
चांगलं असतं.
पण
अयो लागलं.
तसंच मी उतारलं, शेगडी टाकली घासायला ना, हे केलं, दूधच तापाय ठेवलं नाही. आता म्हणलं भाकरी झाल्याशिवाय ह्या दुधाला हातच लावत नाही.
काय गं?
काय करतोय पोरा माग, भाकरी थापायची त्याला. <laughs>
पोरा बसला. त्यांना मला पीठ पाहिजे.
होय पीठ आहे, निघा बाहेर. कशी भाकर फुगली आहे सांगा.
लय मोठी फुगती.
मोठी फुगली का?
माझ्या हाताला पोर तो हाताने टाकते.
मग हाताने टाकायची असते बापू, हातानं पोळ उलट्यानं टाकायची.
उलट्याला टाकायची असते. नाही, हाताने टाकायचे.
हा नाही का?
उलट्याने टाकायचे. मला चांगले बसते.
मला सगळे शिकवणारीच झाली ती.
ओ एक टाकलं पुन्हा अजून एक करायची.
करायची.
एक टाकली आता शी टाकायची पुन्हा. माझं सगळं केलं आता.
काळा मीठ तवा झाला. काळा मीठ तवा झाला.
का मी
निघतो हो, पण भाकरीचा तवा का नाही मित्रांनो, लगेच घासा घासा असा घासतो असा निघतो.
मोठी मशीन आणलं काय मोठे आणलं, मोठे मशीन आणलं.
हाणलं मोठ्या मशीन हाणलं का तुला?
परत आहे ना हाणते
होय
लाला
होय.
पप्पाला.
जरा शायनिंग मध्ये भाकर टाकाय गेली तर तव्याच्या बाहेरच आली की.
मला मोठ्याला
शायनिंग करून चालत नाही तव्यापाशी.
शायनिंग मारायला लागली तर खालीच गेली.
आज बघा पातळ पातळ भाकरी केलेली आहे मी. आणि ह्या तव्यात अशी पातळच भाकरी होते. आता हे जी बी बारीक झार भाकरी करते.
फुगडा झाली भाकर.
भाकर अजून पलटी टाकली नाही.
आजीची फुगती.
माझ्या काय चपात्या फुगत नाही.
चपाती पण फुगती ते आणि भाकरी पण आजीची फुगती आणि पोळी पण लयच फुगती आजीची. तवा बघ आपल्या हिच्या सवासण्या उद्या बघ, तवा आजीनं कशी पोळी फुगवली होती.
तर मित्रांनो, या कुणा कुणाला भाकरी आवडल्या त्या तर नक्कीच खायला या बाजरीच्या भाकरी. चला बाय.